नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार एक होम रेमेडी आणि तेही घरी असलेल्या साहित्यापासून. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, जे की आपण स्वयंपाकात वापरतो आणि ओरिजिनल हळकुंडाची हळद, विकतची पावडरची हळद आपण यासाठी वापरायची नाही आहे. आणि चंदन पावडर जे की आपल्याला विकत आणायचं आहे आणि संत्र्याच्या सालीचं पावडर म्हणजे ऑरेंज पील पावडर. तर आता मी तुम्हाला चेहऱ्याला लावून दाखवणार आहे. हे बघा, मी चेहऱ्याला सकाळी लावलं होतं आणि आता आंघोळ वगैरे करून रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर
तर यासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे ते दही. यासाठी आपल्याला दही लागणार आहे आणि दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं. चे दह्यामुळे चेहरा डल होण्यापासून वाचतो, म्हणजे डल होऊ देत नाही दही चेहऱ्याला. दही चेहऱ्याला टाईट ठेवतं, स्किन ग्लोईंग ठेवते. दह्याच्या नियमित वापरामुळे चेहरा मुलायम राहतो. दही हे पोटातील समस्या दूर करतं, तसंच चेहऱ्यावरील बऱ्याच समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त ठरतं. ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स कमी करतं आणि वांग, काळे डाग दही, हळद आणि त्यामध्ये सहज मिसळून जर चेहऱ्याला लावलं तर चेहऱ्यावरील मुरमाचे काळे डागसुद्धा जातात. आणि दही तर आपल्याला माही माहीतच आहे चेहऱ्यासाठी किती चांगलं आहे आणि शरीरासाठी सुद्धा किती चांगलं आहे. तर आता हे मी तुम्हाला इथे लावून दाखवणार आहे. बघा, सर्व केस असे सावरून घ्यायचे, वर करून घेतले मी सर्व केस आणि चेहऱ्याला हे जे मी दही आणि हळद घेतलं आहे, मी दही हळदच घेतलं आहे फक्त, कारण माझ्या चेहऱ्यावर मुरमाचे डाग कुठेच नाही आहे, म्हणजे मुरमं आलेच नाही आहे मला, त्याच्यामुळे चेहऱ्यावर मुरमाचे डाग पडण्याचा विषयच नाही. त्यामुळे मी दही आणि हळद घेतली. हळद आपली हळकुंडाची घ्यायची आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, कारण जे आपण म्हणजे पावडर वापरतो ना, जे विकतचं हळद पावडर वापरतो, त्यामुळे त्यात काही मिक्स केलेलं असतं आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे चेहरा खूप डार्क होऊ शकतो, येलो येलो दिसेल. आणि हे लावल्यावरसुद्धा मी दह्यानं मालिश करणार आहे. आणि हे दही आणि हळदीचं मिश्रण लावताना जेव्हा आपण चेहरा लावतो ना, तेव्हा अशी लावायचं आणि पाच मिनिट छान चेहऱ्याला मसाज करायची. मी इथे चेहऱ्याला लावलं आणि बघा इथे नाकावरून अशी मसाज करते. मसाजच्या जास्त तुम्हाला स्टेप येत नसतील तर तुम्ही साधे आपलं चेहऱ्यावर असे बोटं फिरवायचे, जे मी तुम्हाला सांगते व्हिडिओत जसं दिसते त्याप्रमाणे तुम्ही चेहऱ्याला मसाज करू शकता. मसाज करणं खूप सोपं आहे. आणि हे मिश्रण जिथे जिथे तुम्हाला असं चेहरा काळवट वाटते, आपण जेव्हा बाहेरून येतो ना तेव्हा चेहऱ्यावर जे धूळ असते ते याने लवकर साफ होऊन जाते. आपल्या हातावर जे आपल्याला दिसते की म्हणजे जो भाग झाकलेला आहे तो गोरा असतो आणि जो उघडा असतो तो काळवंडलेला असतो. तर हे स्किन सेम करण्यासाठी सुद्धा मदत होते या मिश्रणानं. हे मिश्रण लावा डोळ्याभोवती आणि स्किनवरती, म्हणजे केमिकल नसल्यामुळे डोळ्याला काहीही याचा दु-, म्हणजे दुष्परिणाम होत नाही, त्यामुळे तुम्ही डोळ्यावर सुद्धा हे सावकाश लावू शकता. आणि हळद तर आयुर्वेदाची राणी आहे. हळदीचे फायदे तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे किती आहे. आपल्याला काही लागलं ना तरी आपण त्यावर हळद लावतो तर रक्त थांबतो. हळदीने जखम बसते असंच नाही, तर हळद आपण सर्दी झाली तरी हळदीचा काढा घेतो आपण.
म्हणजे हळद आपल्याला शरीरात खायलासुद्धा उपयुक्त आहे. हळद आणि दही याचं मिश्रण आपण खाऊसुद्धा शकतो. म्हणजे जे आपण चेहऱ्याला लावतो ना ते नुसतं चेहऱ्याला लावूनच फायदा होत नाही, म्हणजे हे काही प्रमाणात पोटातसुद्धा गेलं पाहिजे. हळद आपण रोजच्या जेवणात खातो, त्यामुळे हळदमुळे आपल्याला फायदा होणारच आहे. चेहऱ्यावर लावलं तरी चालते ना हळद. म्हणजे ज्या वस्तू आपण खातो त्यात जर आपण चेहऱ्याला लावल्या ना तर आपल्याला त्याचा लवकर फायदा मिळतो. आणि हे इतकं चांगलं फेशियल आहे, हे घरगुती फेशियल म्हटलं तरी चालेल. आता हे चेहऱ्याला वीस मिनटं ठेवायचं, वीस मिनटं शांत बसून राहायचं. आधी पाच पाच ते दहा मिनटं मसाज करायची आणि नंतर बघा चेहरा धुवून घ्यायचा. नंतर थंड्या पाण्याने तुम्ही चेहरा धुवून घ्या. मी चेहरा धुतला आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला हळदीमुळे पिवळसर वाटते चेहरा, तर चेहऱ्याला दह्याने एकदा म्हणजे आधी हळद आणि दह्याने मला मसाज केली ना, मग त्यानंतर नुसतं दह्याने एकदा मसाज करून घ्या. मग हे दही खूप चांगलं क्लिन्झर आहे. नुसतं तुम्ही दह्यानंसुद्धा चेहरा साफ केला तरी तुम्हाला रिझल्ट छान चांगला मिळेल. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये लगेच फरक पाहायला मिळेल. मला जर वेळ नसला, एवढं काही लावणं होत नसलं तर मी नुसतं दह्याने चेहरा साफ करते. तर हे सगळं आंघोळीच्या आधी लावा, म्हणजे आंघोळ केल्याने केसाला वगैरे लागते, आपलं सर्व निघून जातं. तर दुसरा पॅक तयार करूया. दुसऱ्या पॅक तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे संत्र्याच्या सालीचं पावडर. बघा इथे मी संत्र्याच्या सालीचं पावडर घेतलं आहे, एक चम्मच संत्र्याच्या सालीचं पावडर, त्यापेक्षा थोडं कमी चंदन पावडर घ्यायचं, कारण की चंदन पावडर खूप सुंदर सुगंध असतो, त्याचबरोबर खूप चांगला आहे हे चेहरा लावण्यासाठी. चंदन पावडर आपण पाहिलं असेल, मी लहान असतानाही मी चंदन पावडर लावताना म्हणजे माझ्या घरात माझ्या मोठ्या बहिणी होत्या वगैरे, त्यांना चंदन पावडर लावताना पाहिलं होतं, पण तेव्हा काही माहीत नव्हतं. चंदन पावडर हे आपल्या चेहऱ्याला ना थंड ठेवते. चंदन पावडरचे खूप फायदे आहे. चंदन पावडर चिप चेहऱ्याला चिपचिप न बनवता उजळ बनवते. जसं की आपण बाकी काही लावतो तर चेहरा चिपचिप वाटते, कोणतं क्रीम लावतो त्यांना छान दिसते, पण आज थोडंसं चिपचिप वाटते. पण चंदनचं असं नाही, ते चंदन लावल्यावर चिपचिप न वाटता, चेहरा असं चिकट चोपडा न वाटता आपण उजळ दिसतो. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे आपल्याला चेहरा थंड ठेवतो आपण, त्यासाठी चंद नुसतं चंदन पावडर हे दुधात किंवा पाण्यात मिसळून जरी लावलं ना तुम्हाला खूप छान शांत वाटेल आणि चेहरा थंड वाटेल. आणि इथं जे आपण वापरलं आहे संत्र्याचं पावडर, संत्र्याच्या सालीचं पावडर हे मी जे घरी बनवलेलं पावडर होतं. म्हणजे स-, आपण जेव्हा संत्र खातो तेव्हा संत्र्याच्या साला मी वाळवून ठेवल्या, त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि ते चंदन पावडर एका डब्यात भरून ठेवलं. म्हणजे मी ते कधी सॉरी चंदन पावडर नाही, संत्र्याच्या सालीचं पावडर करून ते एका डब्यात भरून ठेवलं. आणि ते आता मी जेव्हा मला लागते ना तेव्हा मी म्हणजे लवकर त्याला यूज करू शकते. जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी ते संत्र्याच्या सालीचं पावडर लावू शकते. ते संत्र्याच्या सालीचं पावडर बनवायचं हे मी तुम्हाला सांगितलं. तुमच्याकडे जर नसेल तर हे विकतसुद्धा मिळते, दुकानात सहज विकत मिळते. चंदन पा सॉरी संत्र्याच्या सालीचं पावडर, चंदन पावडर आणि दही, जे की आपण पहिल्या पॅकमध्ये सुद्धा वापरलं. दह्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. हे पूर्ण चेहऱ्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं. बघा मी सर्व ठिकाणी लावते, डोळ्यावर, चेहऱ्यावर, मानेवर, आणि यातलं थोडं उरलं होतं ते मी हातावर सुद्धा लावलं. या पॅकमध्ये चंदन पावडर असल्यामुळे सुगंध इतका छान येते की म्हणजे लावता लावता असं सुंगायला इच्छा होते. लावता लावता मी बरेचदा सुंगत पण होते, कारण याचा सुगंध खूप छान आहे. आणि आता उन्हाळा आहे, हे लावल्यावर मला असं खूप थंड वाटतं चेहऱ्याला. जर तुमच्याकडे ऑरेंज पावडर नसेल तर नुसतं चंदन पावडर आणि दहीसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि जर चंदन पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चंदन पावडर जागी तर कॉफी पावडरसुद्धा वापरू शकता. तर हा पॅक आपल्याला चेहऱ्याला दहा मिनटं लावून ठेवायचा आहे. त्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा. इथे बघा मी चेहरा थंड पाण्याने धुवून घेतला आहे आणि तुम्हाला वाटत दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर फरक. होम रेमेडीजमध्ये आपल्याला लवकर फायदा होत नाही, पण घरगुती ते घरगुतीच असतं. केमिकल लावल्यापेक्षा घरगुती पॅक लावलेले कधीही चांगले राहतात, त्यामुळे चेहऱ्यावर साईड इफेक्ट होत नाही. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा.